बेघर लोकांचा सर्वे करून हक्काचे घर देण्यात यावे या मागणीसाठी बेघर बेरोजगार संघर्ष कृती समितीच्या वतीने भडकल गेट ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सुनील काकडे यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी जनतेला नाही घरदार म्हणे आपले सरकार, पिढ्यानपिढ्या भाडेकरी म्हणे शासन आपल्या दारी तथा जो गरीब इसकी बात करेगा वो देश पे राज करेगा आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. बेघर लोकांचा सर्वे करून बौद्धलेणी समोरील भीमटेकडी शेजारील जागेवर गट नंबर 29 व गट नंबर 237 येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत हक्काचे घर देण्यात यावे. आर्थिक दुर्बल घटक कामगार मजूर हे आजही भाड्याच्या खोलीत राहतात. भाडेकरूंचा सर्वे करून त्यांचे राहणीमान उंचावण्यास मदत व्हावी. घर भाडे भरून मुलांचे शिक्षण आरोग्यावर परिणाम होत आहे. संविधानाच्या अन्न वस्त्र व निवारा आरोग्य शिक्षण मूलभूत अधिकारापासून वंचित आहे. परंतु शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचला नाही. संविधानाची काटेकोर अंमलबजावणी करण्यात
सर्वांना माझा जय भीम. कलेक्टर साहेबांना एवढीच विनंती आहे की हे बेरोजगार आहे, त्यांना हक्काचं घर मिळालंच पाहिजे. आता ती जमीन पडलेली आहे सरकारी, तरी आपण सर्वांनी तिथे जाऊन हक्काचं घर बांधायचं आहे. तरी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की त्यांना ते मिळालंच पाहिजे घर. आता बेरोजगारी इतकी आलेली आहे की कोणाला काम सुद्धा नाही. ते घर भाडं भरतील का कामं करतील का मुलाचे शिक्षण करतील? तरी ती जमीन मिळालीच पाहिजे सगळ्यांना.